आता Pigmentation, आजकाल कॉमनली लोक Pigmentation इथे येणाऱ्या जे इथे ब्राउनिश स्पॉट्स येतात, ज्याला आम्ही Melasma म्हणतो किंवा मराठीमध्ये वांग म्हटलं जातं, तर त्याला Pigmentation म्हटलं जातं. पण मुळात Pigmentation म्हणजे आपली स्किन, माझी स्किन समजा लाईट ब्राऊन कलरची आहे आणि त्याच्यावर काही डार्क ब्राऊन कलरचे स्पॉट्स आले, तर हे सुद्धा Pigmentation, ते कुठे येऊ देत, हेच फक्त इथे येणारी वांग हीच Pigmentation नसतं. तर Pigmentation हे मुळात काय, आपल्या स्किनचा जो रंग आहे हा रंग तयार होण्यामागे म्हणजे तो रंग जो आहे ते मेलॅनिन नावाच्या एका केमिकलमुळे आपल्या स्किनला तो रंग आहे. मुळात हे मेलॅनिन आपल्या स्किनमध्ये तयार होतं आणि ते तयार करणाऱ्या ज्या पेशी असतात, ज्यांना आपण मेलॅनोसाइट्स म्हणतो, या पेशी ज्या आहेत ह्या हे कलर तयार करतात आणि ती अरेंजमेंट अशी आहे की तो कलर इव्हनली सगळीकडे पसरला जातो. त्यामुळे आपल्याला आपली जेव्हा स्किन दिसते तेव्हा एक एकसंध रंग दिसतो. तेच जेव्हा आपल्याला एखादी जखम होते त्यावेळेला ती जखम जेव्हा भरते त्यावेळेला ती काळपट होऊन भरते, ज्याला आम्ही म्हणतो इंडियन स्किन टोन, म्हणजे आपल्या प्रकारचा आहे, भारतीयांच्या स्किन कलरचा असा हे आहे की आपल्याकडे मेलॅनिन असल्यामुळे जेव्हा एखादी जखम भरते त्यावेळेला ती भरताना ती काळपट होते आणि मग नॉर्मल रंग येतो. तर असा कुठल्याही प्रकारचं हे जे पिगमेंट आहे जे इव्हनली पसरलं पाहिजे आयडियली, पण ते इव्हनली न पसरता गठ्ठ्या गठ्ठ्यांमध्ये जर राहिलं तर ते एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होतं, म्हणजे डेफिनेटली तो एरिया डार्क दिसणार आणि मग ते कॉन्सन्ट्रेट झालेले जे ठिपके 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 असे येतात हे या ह्याच्यात ज्याला आपण वांग म्हणतो. सो हे खूप वेगवेगळे हे आहेत प्रकार आहेत त्याचे Pigmentation चे. पण ह्या Pigmentation मध्ये सगळ्यात महत्वाचा हे आहे की तो का होतो, त्याच्यात एक महत्वाचं कारण आहे की हॉर्मोनल इम्बॅलन्स हा त्याचा खूप महत्वाचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुमचं सनलाईट एक्सपोजर त्या ह्याच्याबरोबर, या दोन गोष्टी Pigmentation मध्ये खूप मेजर रोल प्ले करतात. जर माझं सनलाईट एक्सपोजर खूप जास्त असेल आणि मला वांग येण्याची शक्यता असेल, म्हणजे माझ्या घरात फॅमिलीत कोणाला तरी आहे, तर मला त्या सनलाईट एक्सपोजरमुळे लवकर वांग येऊ शकते आणि Pigmentation लवकर सुरू होऊ शकते. जसं मी सांगितलं, हॉर्मोनल इम्बॅलन्स हा त्याचा मूळ रिझन आहे त्याचं. सो हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे जेव्हा Pigmentation होतं त्यावेळेला ऑब्व्हियसली डिलिव्हरी किंवा प्रेग्नन्सीमध्ये हे Pigmentation येतं. पण नॉर्मली हे Pigmentation म्हणजे नाईन्टी पर्सेंट ऑफ the केसेसमध्ये Pigmentation हे निघूनही जातं, कारण हॉर्मोनल चेंजेस जास्त असतात. जसं तुम्ही सांगितलं प्रेग्नन्सी आणि तो वयोगट किंवा मेनोपॉजच्या आजूबाजूचा वयोगट, या ह्याच्यात ज्या काळामध्ये हॉर्मोनल चेंजेस जास्त होतात त्या काळामध्ये हे Pigmentation दिसायचे चान्सेस जास्त असतात.
हा खूप खूपच जास्त टेक्निकल पार्ट असतो ऍक्च्युली, कारण आम्हाला आता इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर माहिती असते की अच्छा हे Melasma आहे, हे Pigmentation जे आहे हे कुठल्या वेगळ्या गोष्टीमुळे झालं. अजूनही वेगवेगळे रोग आहेत ज्याच्यामुळे Pigmentation होऊ शकतं. आत्ता आपण इथे Melasma बद्दल बोलतोय कारण लोक Pigmentation म्हणजे Melasma हे समानार्थी असल्यासारखे वापरतात. पण जेव्हा चेहऱ्याच्या रंगामध्ये फरक पडायला लागतो त्याच्यात भरपूर कारणं असू शकतात. स्टार्टिंग ॲलर्जीजमुळे पण होऊ शकतं, हॉर्मोन्समुळे पण होऊ शकतं, औषधांपासून भरपूर कारणं असू शकतात. सो त्याला त्याचं वर्गीकरण देणं किंवा हे असेल तर हे बघा असं सांगणं हे फार कठीण आहे. पण नॉर्मली वांग जी असते ती वांग म्हणजे ब्राउनिश कलरची आणि ह्या एरियामध्ये पसरत मग हळूहळू ती कपाळावर पसरते, ओठांच्या वर पसरते असं होतं. पण त्याची सुरुवात युज्युअली या पार्टमधून होते, ज्याच्यावरून कळतं की ती वांग आहे. पण एखाद्याला समजा ओव्हरऑल स्किन काळपट पडायला लागले, जनरलाइज, ठिपके नाही दिसत आहेत पण जनरलाइज काळपट पडते, तर त्याचं कारण खूप वेगळं असू शकतं. मग ते बघितल्यानंतरच कळतं. मोस्ट ऑफ the पेशंटमध्ये थांबतं, निघून नाही जात, ते राहतं तिथेच तसंच आणि त्याला ट्रीटमेंट द्यावी लागते. पण काही पेशंट असेही मी बघितलेत की त्यांचं आपसूक निघून गेले किंवा जसं मी सांगितलं प्रेग्नन्सी आणि ह्याच्यामुळे because hormones normal झाले तर ते नॉर्मल होऊन गेलं, असंही होऊ शकतं. पण ह्या पेशंटमध्ये नॉर्मल होणार आणि ह्या पेशंटमध्ये नाही जाणार याचे काही परिमाण नाही, त्यामुळे तुम्ही ते प्रेडिक्ट नाही करू शकत की कोणाचं जाईल. त्यामुळे जर तुम्हाला Pigmentation आलेलं असेल आणि ते तुम्हाला बॉदर करत असेल, म्हणजे पिगमेंटेशननी तुमच्या शरीराला काही हार्म होतोय का तर नाही, पण ते दिसायला आवडत नाही म्हणून ते तुम्हाला जर बॉदर करत असेल तर त्याची वेळीच ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. ट्रीटमेंटनी ते पूर्ण जातं का तर नाही, मोस्ट ऑफ the time ते कमी होतं, ते पूर्ण जात नाही. पण तरी सुद्धा ट्रीटमेंट करा हे मी अशासाठी सांगते की जर आज मला थोडे पॅचेस आले आणि मी ट्रीटमेंट सुरू केली, म्हणजे ते जर आज तीस टक्के आहे तर मी त्याला दहा टक्क्यांवर आणू शकते. पण जर मी थांबले की नाही ठीक आहे मला आत्ता नाही करायचं, वाढलं तर बघू, आणि ते सत्तर टक्के झालं तर त्याला मी दहा टक्क्यावर नाही आणू शकत, ते तीस टक्क्यावरच येईल कदाचित किंवा चाळीस टक्क्यावरच राहील. त्यामुळे तुम्ही जितकं पुढे पुढे नेणार त्याची ट्रीटमेंट तितके त्याचं बरं होण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. पूर्णपणे नाही काढू शकत म्हणजे आहेत काही पेशंटचं जातं सुद्धा, पण ते परत येण्याचे चान्सेसही तेवढेच असतात. त्यामुळे जेव्हा ह्याची ट्रीटमेंट आम्ही म्हणतो त्यावेळेला ह्या ट्रीटमेंटचे दोन भाग असतात. एक असतो इंटेन्सिव्ह फेज, ज्याच्यामध्ये तो Melasma जितका कमी होईल तितका कमी करायचा प्रयत्न केला जातो. ती फेज युज्युअली दोन ते तीन महिने चालते जास्तीत जास्त. त्यानंतर तो जितका कमी झालाय त्याला मेंटेन करणं तेवढंच गरजेचं असतं. कारण जर तुम्ही म्हणालात हा आता झालंय तेवढं छान आहे, आता मी सगळं सोडून देणार, तर तसं चालत नाही मेला पिगमेंटेशनमध्ये, हे परत येऊ शकतं मग तुम्हाला. त्यामुळे सनस्क्रीन कायम वापरणं त्यानंतर, किंवा जी काही मेंटेनन्सची क्रीम्स आहेत एखाद दुसरी, फार कठीण नसतो हा मेंटेनन्स पार्ट, पण तुम्ही त्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीचं ओरिएंटेशन पाहिजे की जेव्हा मी ट्रीटमेंट घेते त्यावेळेला असं नाही होणार की हे कमी झाले आणि हे परत कधी आले नाही, असं नाही होणार.
मग ट्रीटमेंट देताना त्याच्यात खूप वेगवेगळे प्रकार असू शकतात, क्रीम्स असू शकतात, काही वेळेला केमिकल पील्स केले जातात किंवा काही वेळेला लेझरही वापरले जातात. हे प्रत्येक डॉक्टर प्रमाणे आणि प्रत्येक पेशंटच्या नीड प्रमाणे चेंज होतं, पण कारण की ट्रीटमेंट काय दिली जाणार. नॉर्मली Melasma हा तुमच्या चेहऱ्यावरच येतो, सुरुवात होते, पण बॉडी Melasma हे पण प्रकार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला गळ्यावर किंवा छातीवर, हातांवर पण अशा प्रकारचे दिसू शकतात Pigmentation. पण हे खूप कॉमन नसतं किंवा ते खूप कॉमनली ऍड्रेस केलं जात नाही. त्यामुळे तुम्ही बॉडीवरच्या एखाद्या पॅचला Melasma म्हणायच्या आधी ते ट्रीट डायग्नोज नीट करून घ्या की हा ती खरंच वांगच आहे की नाही. जसं मी सांगितलं तसं की Melasma प्रेग्नन्सी नंतर जर आलाच आणि तो जातच नाही असं वाटलं तर तुम्हाला ट्रीटमेंटच लागणार. पण जर तो कमी झाला तर निदान तुम्हाला एवढं कळलं की तुमची टेंडन्सी आहे Melasma येण्याची. सो त्यानंतर कायम सनस्क्रीन लावणं किंवा थोडंसं पुढे जाऊन स्किनची जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे काळजी घेणं की स्किनला कुठल्याही प्रकारे ट्रिगर नका होऊन देऊ. तर आणि त्याला जर तुम्ही असे सगळे प्रोडक्ट्स उगाच ट्राय केल्यामुळे डॅमेज केला तर हा Melasma परत येऊ शकतो, कारण तिथे डॅमेज झाल्यानंतर हा डॅमेज ट्रिगर सारखा काम करू शकतो. सो खूप एक्सपेरिमेंट करू नका स्किन बरोबर, पण एक रुटीन व्यवस्थित ठेवा की ज्याच्यात तुम्ही सनस्क्रीन लावताय, चांगलं क्लिन्झर वापरताय, मॉइश्चराईज करताय स्किनला. आणि जर तुम्ही कोणा डॉक्टरला भेटलात तर मग त्यांच्याकडून एखादा ऍडव्हान्स रुटीन की व्हिटॅमिन सी लावू शकता का, का रेटिनॉल, हे परत डिपेंड करतं तुमच्या स्किन टाईपवर आणि तुम्हाला गरज आहे का, त्याप्रमाणे एखाद दुसरं प्रॉडक्ट तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता. पण खूप उत्साहात जाऊन खूप प्रॉडक्ट्स ट्राय करणं हा हे मी सल्ला नक्कीच देणार. प्रत्येक पेशंटप्रमाणे ते चेंज होतं. So there is no thumb rule for it. काही काही पेशंटचं असं होतं की अगदी दोन महिन्यामध्ये इतका सुंदर रिझल्ट येतो की कधी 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 आम्ही अपेक्षा काही ठेवलेली नसते तेवढी. पण काही पेशंटचं असं असतं की तुम्ही कितीही ट्रीटमेंट केली, अगदी लेझर जरी केले तरी Melasma हलत नाही. तर हे पेशंट टू पेशंट चेंज होतं, कारण जसं मी सांगितलं त्याला बाकीचे पण ट्रिगर आहेत की पेशंट सनस्क्रीन किती रेग्युलरली लावतो, पेशंट हीटमध्ये उभे असताना काय काय काळजी घेतायत, ते क्रीम्स खरंच किती चांगल्या प्रकारे लावतायत, किंवा त्याच्यानंतर त्यांचे हॉर्मोनल इम्बॅलन्सेस किंवा काही जे काही ते फेज असेल हॉर्मोनल याची ती कशी चालली, हे इतके सगळे फॅक्टर्स आहेत त्याच्यात की नॉर्मली इतके दिवसांमध्ये फरक पडतो असं नाही सांगू शकत. पण एखादी ट्रीटमेंट मी देते आणि ती ट्रीटमेंट सेम ट्रीटमेंट दोन ते तीन महिने घेऊन पण जर फरक पडत नसेल तर मग ती ट्रीटमेंट मोडॅलिटी तुमच्यासाठी काम करत नाही एवढं नक्की. मग ट्रीटमेंट बदलणं गरजेचं असतं.